नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी मराठी बालभारतीचा एकवीस धडा संतवाणी या संतवाणी धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, आकृती पूर्ण करा. संत तुकाराम महाराजांच्या मते शब्दांचे महत्त्व. उत्तर आहे, शब्द रत्ने व शस्त्रे आहेत. दुसरा, शब्द हे जीवनाचे सर्वस्व व शब्द हा देव आहे. प्रश्न दोन आहे, सूचनेनुसार सोडवा. अ आहे, धन हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर आहे, जमिनीखाली सापडलेल्या पैशाला किंवा सोन्याला काय म्हणतात? दोन आहे, संत तुकाराम महाराजांच्या घरी शब्दांच्या रत्नाचे काय आहे? पुढे आहेत प्रश्न आ, संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव करतात कारण कारण संत तुकाराम महाराज शब्दांना देव मानतात. प्रश्न तीन आहे, खालील संकल्पना स्पष्ट करा. त्यातील अ आहे, शब्दांचीच रत्ने. उत्तर आहे, संतांजवळ पैसा अडका जड जवाहीर अशी लौकिक संपत्ती नसतात, पण त्यांच्याकडे लोकांना उपदेश करणारे शब्द असतात. ते शब्द इतके अनमोल असतात की त्या शब्दांना संत तुकाराम महाराजांनी अमूल्य रत्ने असे म्हटले आहे. आहे शब्दांचीच शस्त्रे. उत्तर आहे, संतांकडे लोकांना मार्गदर्शन करणारे शब्द असतात. शस्त्राने जसा शत्रूवर विजय मिळवता येतो तसा शब्दरूपी शस्त्राने लोकांच्या मनातील षडे षडरिपूंचा विका विकारांचा पराभव करता येतो. म्हणून संतांकडे असणारे शस्त्र ही शब्द ही शस्त्रे आहेत. प्रश्न चार आहे, शब्द हे संत तुकाराम महाराजांचे सर्वस्व आहे या अर्थाची कवितेतील ओळ शोधा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन. प्रश्न पाच आहे, तुमच्या शब्दांत उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, शब्द वाटू धनजन लोका या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर आहे, तुकाराम महाराज म्हणतात, आमच्याकडे लौकिक अर्थाने कुठलीही धनदौलत नाही, आमच्याकडे शब्दरूपी रत्नांचे धन आहे. शब्द हीच आमची संपत्ती आहे. हे शब्दांचे धन आम्ही जनमानसात वाटतो. म्हणजे संत सामान्य लोकांना उपदेश करतात, लोकांची मने शब्दांची स्वच्छ शब्दांनी स्वच्छ करतात, त्यांच्या मनातील विकार नाहीसे करतात. ही सगळी शिकवण संत शब्दांनी देतात. म्हणून हे शब्दरूपी रत्नाचे धन आम्ही लोकांना वाटून टाकतो, दान करतो असे संत तुकाराम महाराज यांना म्हणायचे आहे.
पुढील आहेत आ संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव का व कसा करतात ते तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. उत्तर आहे, तुकाराम महाराज म्हणतात की आमच्याकडे शब्दरूपी रत्नाचे धन आहे आणि षडविकारांचा नाश करण्यासाठी आम्ही प्रयत्नपूर्वक शब्दांचेच शस्त्रे केली आहेत. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण इथे बघून उत्तर लिहू शकता. या शब्दांचे सामर्थ्य अफाट असते या विधानाबाबत तुमचा अनुभव लिहा. उत्तर आहे, मी लहानपणी खोड्या करायचो. त्या मुलांच्या माता माझ्या आईशी भांडायला यायच्या तेव्हा मी लपायचो. आई कशीबशी त्यांची समजूत काढायची. एकदा मी जेवत असताना आई माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाली, हे बघ राजू, तू जेव्हा खोड्या काढतोस तेव्हा मला किती मा मानहानी सहन करावी लागते. माझा शेजारनी अपमान करतात, हे तुला आवडतं का? तुला धक्का मारायचा असेल तर मला मार. मी खाली पडले, मला लागल्याने रक्त आले तरी मी सहन करेल. ते आईचे बोल ऐकून माझे डोळे पाणावले. मी खोड्या न करण्याची शपथ घेतली. शब्दांचे सामर्थ्य अफाट असते याची मनोमन खात्री पटली. एका वाचा आणि म्हणा. हे तुम्हाला काय करायचंय, ऐकायचं, वाचायचं आणि माझ्याबरोबर म्हणायचंय. मागणे ते आम्हा नाही हो कोणासी, आठवावे संतासी हेची खरे. पूर्ण भक्त आम्हा ते भक्ती दाविती, घडावी संगती तयाशीच. सावता म्हणे कृपा करी नारायणा, देव तोची जाना असे मग. प्रश्न एक आहे, चौकटी पूर्ण करा. त्यातील अ आहे संत सावता महाराजांची मागणी. उत्तर आहे संतांची आठवण व संगत. आ आहे संतांनी दाखवला तो मार्ग. उत्तर आहे भक्ती मार्ग. प्रश्न दोन आहे, सूचनेनुसार करा. त्यातील अ आहे अभंगात आलेला परमेश्वर या अर्थाचा दुसरा शब्द लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे नारायण. आहे संत हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. भक्तीचा मार्ग कोण दाखवतात? ई आहे संत सावता महाराजांना कोणाची संगत हवी? एका वाक्यात उत्तर लिहा. संत सावता महाराजांना संतांची संगत हवी. प्रश्न तीन आहे, तुमच्या शब्दांत उत्तर लिहा. त्यातील अ आहे संत सावता महाराजांचे मागणे तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर आहे संत सावता महाराज म्हणतात, हे देवा नारायणा, आम्हाला कुणाकडेही माग काहीही मागायचे नाही, फक्त आम्हाला संतांची आठवण राहावी हीच खरी आमची मनोकामना आहे. संत सज्जन हेच आम्हाला भक्तीचा मार्ग दाखवतात, म्हणून आम्हाला संतांचा कायम सहवास लाभावा, म्हणून आम्हाला संतांची भेट घडवून दे. संत हे आमच्यासाठीच परमेश्वर आहेत. संतरूपी परमेश्वराच्या ठाई आम्ही लीन राहावे हीच आमची मनीषा आहे.
आहे संत सावता महाराज संतांचा सहवास लाभण्याची मागणी का करतात ते स्पष्ट करा. उत्तर आहे, कारण असे की संत हेच आम्हाला खरा भक्तिमार्ग दाखवतात. ते पूर्ण भक्त आहेत. त्यांच्यासोबत आम्ही राहिलो तर खरी भक्ती काय असते हे आम्हाला कळेल. त्यासाठी संतांचा सहवास लाभण्याची मागणी संत सावता माळी देवापाशी करतात. ही आहे सर्वच भक्त संतांना परमेश्वर रूप समजतात. हा विचार अभंगाच्या आधारे पटवून द्या. उत्तर, प्रस्तुत अभंगात संत सावता माळी हे परमेश्वराला अंतःकरणापासून विनवतात की हे परमेश्वरा, माझ्यावर कृपा कर आणि मला संतांची भेट घालून दे. संत सावतामाळी यांच्या मते संत हेच खरे पूर्ण भक्त असून ते भक्तांना भक्तिमार्ग दाखवतात, म्हणून ते संतांच्या सहवासाची याचना करतात. संतरूपी या देवाचे दर्शन घडावे व त्यांची निरंतर सोबत मिळावी ही मनोकामना या अभंगात संत सावतामाळी यांनी केली आहे.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.